बस, रेल्वे अशा सार्वजनिक वाहनातून प्रवासात चोरी होते हे तर ऐकलंय, पण विमान प्रवासातही चोरी होऊ शकते असं सांगितलं तर? पण हे खरं आहे. दिल्ली पहाडगंज पोलिसांनी या चोरट्याला अटक केली आहे. राजेश कपूर असं फिल्मी नाव असणारा हा चोरटा ही सगळी चोरी करण्यासाठी सतत विमान प्रवास करायचा हे विशेष. शंभर दिवसात तब्बल दोनशे फ्लाईट्समधून प्रवास करून त्यानं लाखो रुपये लुटले. राजेश कपूर याची चोरी करण्याची पद्धतही निराळीच होती. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणाऱ्या कनेक्टिंग फ्लाईट्सची तो निवड करायचा. या दरम्यान सहप्रवाशांवर, खास करून महिला आणि ज्येष्ठ नागरिकांवर लक्ष ठेवायचा. कधी सोबत बसण्यासाठी विमानात सीट मागून घ्यायचा, तर कधी उतरताना गर्दीचा फायदा घेऊन प्रवाशांच्या बॅग्समधून मौल्यवान दागिन्यांवर हात साफ करायचा. एका महिलेचे सात लाख रुपयांचे दागिने चोरीला गेले. सीसीटीव्ही चेक झालं आणि हे प्रकरण उघड झालं. आणखी मोठी बाब म्हणजे राजेशचं दिल्ली इथं रॉकी डिलक्स नावाचं स्वतःचं गेस्ट हाऊस आहे, मोबाईल रिपेअरचं दुकान आहे, पण चोरी करताना एकही पुरावा त्यानं मागं ठेवला नव्हता, हेही विशेष.
Now and press the bell icon. Never miss an update.